लक्ष, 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat कव्हरपासून ते अँड्रॉइड सिस्टीमपर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण: वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क: 9822475678. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.
रविवार कारंजा ते शालीमारपर्यंत अतिक्रमणावर महापालिकेची धडक कारवाई. नाशिक महानगरपालिकेकडून मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण विरोधी मोहीम राबवण्यात आली. आयुक्त मनीषा खत्री व उपायुक्त अतिक्रमण संगीता नांदुरकर यांच्या आदेशानुसार तसेच विभागीय अधिकारी चंदन घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली ही विशेष कारवाई करण्यात आली. रविवार कारंजा ते शालीमारपर्यंतच्या मुख्य मार्गावर दुकानदारांनी केलेली अतिक्रमणे, हातगाडी धारकांनी अडवलेला रस्ता व अवैध मांडणी यावर पथकाने कठोर कारवाई केली. नागरिकांना त्रास होत असल्याच्या तक्रारीनंतर संबंधित सर्व अतिक्रमणे हटवण्यात आली. या मोहिमेत पश्चिम विभाग प्रमुख विनायक जाधव, PS Bagul, Mohan Bhangare, Bapu Landge, Sanjay Suryavanshi, Jagannath Hamare, Sunil Kadam, Javed Shaikh यांच्यासह अधिकारी व कर्मचाऱ्यांनी सहभागी होत संयुक्त पद्धतीनं कारवाई पूर्ण केली. महापालिकेच्या या अचानक केलेल्या धडक कारवाईमुळे अतिक्रमणधारकांमध्ये खळबळ उडाली असून व्यापारी व नागरिकांनी प्रशासनाच्या या पावलाचे स्वागत केलं आहे.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, LED lights, TV, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क: 9689786817. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.